आता पुढचा प्रश्न निर्माण होतो, नणंद कोण आणि भाऊजई कोण? तर मी नणंद आहे आणि या भाऊजई आहेत आणि आम्ही दोघी सख्या नणंद भाऊजई आहोत. आणि आपल्या आजच्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे, पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? कोणता विषय आहे? कोणता विषय आहे? अरे देवा, काय आवाज आला रे! अरे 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 अरे, लई मेल्यासारखा आवाज आला. थोडस मोठ्या आवाजात सांगा, कोणता विषय आहे? पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि आपले म्हणणे आहे की पूर्वीचा काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता मुलांनो? मोठ्याने बोला, कोणता काळ चांगला होता? हा बरोबर, मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला होता? हा, असा आवाज पाहिजे. आणि हे आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचाच काळ चांगला होता. विठाला विठाला विठाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा.
कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आत्ताच आपल्या मुक्ताई महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. हे महाराज जसं काय पूर्वीचा काळ बघायला पूर्वीच होते. आत्ता वीस पंचवीस वर्ष झाले जन्माला आले. आत्ता सहा महिन्यांपूर्वी महाराजांचं लग्न झालं. निघाले महाराज पूर्वीचा काळ सांगायला. पूर्वीचा काळ कसा होता हे इतिहास पुराणावरून आपल्याला कळतोच. कळतो की नाही? कळतो. परंतु आत्ताचा काळ आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो, आपण स्वतः अनुभवतो आणि आपल्या प्रत्यक्ष पाहण्यावरून, आपल्या स्वतःच्या अनुभवावरून आपले असे म्हणणे आहे की आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे? सर्वांनी सांगा, कोणता काळ चांगला आहे? मुलांनो मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे?
आताच.
आत्ताचाच काळ चांगला आहे आणि आत्ताचाच काळ चांगला आहे हेही आपण उदाहरणानिशी प्रमाणासहित पटवून देऊ की आत्ताचाच काळ चांगला आहे, आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे? सर्वांनी सांगा, कोणता काळ चांगला आहे? आता पूर्वीचा काळ कसा चांगला होता ते या महाराजांनी पटवून द्यावे आणि पटवून देत असताना अभंगही सोडवावा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघा, मी सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. म्हणाले की नाही? सर्वजण म्हणाले की नाही? डॉक्टर साहेब तुम्ही म्हणाले की नाही? तुम्ही आपल्या पार्टीचे ना,
डॉक्टर साहेब पार्टी बदलू नका बरं.
दबाव देऊ नका. सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? का यांच्या तोंडाला काय मुस्क लावलंय का? ते मास्क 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 मास्क. पूर्वीच्या काळी बैलाला मुस्क असायचं, आणि जो बैल इथं तिथं तोंड घालतो ना त्याच्या तोंडाला मुस्कच असतंय. तसं मला तरी वाटतं यांच्या सुद्धा तोंडाला मुस्कच लावलेलं असावं. मुस्कट असतं तर रामकृष्ण हरी म्हणाले असते की नाही? पण म्हणाले का? विठाला विठाला. असं अभंग निळोबारायांचा आहे. निळोबाराय या अभंगातून भगवंताचे अवतार सांगतात. भगवंताचे अनंत अवतार आहेत. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दीना लागे उधरणे, कनवाळू कृपाळू दीना लागे उधरणे.
हे अनंत अवतार घेसे भक्ता कारणे, हे कनवाळू कृपाळू कनवाळू
वा वा. भगवंताचे अनंत अवतार आहे आणि त्या अनंत अवतारांपैकी भगवंताचे मुख्य अवतार आहेत दहा. किती अवतार आहे मुख्य? मोठ्याने सांगा, किती अवतार आहे? वा, तेच दहा अवतार निळोबाराय या अभंगातून सांगतात. प्रथम चरणामध्ये निळोबाराय भगवंताचे पाच अवतार सांगतात. मच्छ कच्छ वराह झाला, खुजाही शोभला विक्राळ. मच्छ कच्छ वराह, खुजा म्हणजे वामन अवतार, खुजाही शोभला विक्राळ, विक्राळ म्हणजे नरसिंह अवतार. असे पाच अवतार निळोबाराय प्रथम चरणातून सांगतात. दुसऱ्या चरणातून निळोबाराय सांगतात की या भगवंताला भक्त हे अत्यंत प्रिय आहे आणि त्या भक्तांचे काम करण्यासाठी तो अविश्रांत विटेवरती उभा आहे. भक्त प्रिय प्रियोत्तम सदा अविश्रम दासाविसी. तिसऱ्या चरणात निळोबाराय भगवंताचे तीन अवतार सांगतात. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी. फरशधारी, ज्याच्या हातात फरश आहे, परशु आहे, कोणता अवतार? परशुराम अवतार. कोणता अवतार? परशुराम. फरशधारी धनुर्धर, ज्याच्या हातात धनुष्य आहे, कोणता अवतार? राम अवतार. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी.
बरोबर कृष्ण अवतार. टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. असे तीन अवतार निळोबाराय तिसऱ्या चरणातून सांगतात. अगोदरचे पाच, आत्ताचे तीन. किती झाले मुलांना? पाच आणि तीन आठ. किती झाले? राहिले किती? ते शेवटचे दोन अवतार निळोबाराय शेवटच्या चरणातून सांगतात. निळा म्हणे बौद्ध कलंकी, बौद्ध आणि कलंकी. निळा म्हणे बौद्ध कलंकी, धरे नेटकी रूपे ऐसी. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठला. आणि आपल्या कीर्तनाचा विषय आहे की पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे.
त्यांची पार्टी पक्की आहे.
बघा, चार पाच म्हातारे माणसं जर गप्पा मारीत बसले, सहज म्हणतात आताच काही खरं नाही, पूर्वीचाच जमाना चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, पूर्वी एकमेकाचा आदराचा प्रेमाचा धाक होता, मान मर्यादा होती. पण आता आता प्रेम राहिले नाही का, श्रद्धा राहिली नाही का, विश्वास राहिला नाही का, मान मर्यादा राहिली नाही. अहो, पूर्वीची सून डोक्यावरून पदार खाली पडू देत नव्हती. पदार पदार बचत गट नाही, तुम्ही नका घेऊ आता पटापटा, मी आताच सांगतच नाही. हे पदर बिदर सगळं पूर्वी होत, आता नाही. आताचा जमाना बदलला, आता फॅशनचा जमाना आला. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानंही बदललंच पाहिजे, फॅशन माणसानं केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं. कारण आजकालची दुनिया हे फॅशनच्या नावाखाली नागवी होत चाललेली आहे. एका गीतकारानं फार सुंदर गीत लिहिलेलं आहे. छोड़ के दुनिया डंगे पुराना, छोड़ के दुनिया डंग पुराना, क्यों बेढंगे हो छोड़ के दुनिया ढंग पुराना, क्यों बेढंगी हो गई। ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई। ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
देखो दुनिया नंगी हो गई, ऐसा देखो
ऐसा निकला फैशन देखो, हळूहळू टाळ वाजवा. देखो फैशन की बलहारी, नंग धड़ंग है नर और नार. आई आशिक और हसीना, नंगी बाहें खुला सीना. मर्द ने अपनी मूछ मुटाई, औरत ने चोटी कटवाई. मर्द भी अपने बाल बढ़ाए, औरत जैसा नजर आई. होना पड़ेगा इसका साई, खूब चला है ये इश्काई. लोग किसी से हासिल कब है, नंगे एक हम आप सब है. शर्म का
वाह वाह.
शर्म का के देती शराफत दुनिया लफंगी हो गई.
ऐसा फैशन निकला देखो दुनिया नंगी हो गई.
पूर्वीच्या काळी आई वडील लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुला मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. बरोबर आहे की नाही? खरं सांगा बाबा, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? नव्हते गेले. पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे. आजीबाई तुमचं कसं काय? लाजल्या बाई आजी.
पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे आणि मुला मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिलं नाही. आता मुला मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप तांदूळ टाकायला उभे राहतात. <laughs> एवढंच नाही, त्या मुला मुलींचं लग्न झालेलं आई बापाला पार दोन महिन्यांनी समजतंय आणि सहा महिन्यात तर यांचा घटस्फोट. ही आत्ताची परिस्थिती, हा हे आत्ताचा काळ. म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, म्हणून पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? मोठ्याने सांगा मुलांना, कोणता काळ चांगला होता? पूर्वीचाच काळ चांगला होता असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार शिवानीताई महाराज चाळक यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठाला विठाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघा, मी तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सांगितले की नाही? सांगितले. आपणही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? मुलांना तुम्ही म्हणाले की नाही? म्हणाले. सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? म्हणाले का? आता हे महाराज जर रामकृष्ण हरी म्हणाले असते तर यांच्या तोंडाला काय विंचू चावला असता का? नाही. पण नाही, असो नाही म्हणू द्या. महाराजांनी निळोबारायांचा अभंग घेतला आणि अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला. आणि महाराज म्हणाले की निळोबारायांनी आजच्या अभंगात भगवंताच्या दहा अवतारांचे वर्णन केलेले आहे. आणि त्यानंतर महाराजांनी सांगितले, आज कीर्तन जुगलबंदीसाठी दोन विषय आहे. पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि त्यापैकी महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. बरोबर ना? बरोबर ना मुलांना? आता थोडंसं ध्यान देऊन ऐका.
मला सांगा, जिथे पाणी कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे जास्त गवत उगवते की जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते? बरोबर, जिथे पाणी जास्त आहे तिथे गवत जास्त उगवते. जिथे रोग कमी असतात तिथे जास्त दवाखाने असतात की जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात? हा, जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात. जिथे अधर्म नाही, ध्यान देऊ नाही का, जिथे अधर्म नाही तिथे देव अवतार घेतो की जिथे अधर्म जास्त वाढला तिथे देव अवतार घेतो? जिथे अधर्म जास्त वाढला तिथे देव अवतार घेतो. म्हणजे अधर्म वाढला की देव अवतार घेतो, बरोबर ना? बरोबर ना पुरुष मंडळ? म्हणजे ज्या काळामध्ये जास्त धर्म वाढला त्या काळात देवाला जास्त अवतार घ्यावे लागतात, बरोबर? मग मला सांगा, देवाचे आताच्या काळात जास्त अवतार आहे की देवाचे पूर्वीच्या काळामध्ये जास्त अवतार आहे? कोणत्या काळात जास्त अवतार आहे? पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. मग ज्या अर्थी देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे त्या अर्थी पूर्वीच्या काळात जास्त धर्म वाढलेला होता, बरोबर? बरोबर. मग असा अधर्म वाढलेला पूर्वीचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? अधर्म वाढलेला काळ चांगला आहे का? मग कोणता काळ चांगला आहे? आत्ताचा काळ. कोणता काळ चांगला आहे? ते नेमकी कन्फ्यूज झाले, कुठून बोला. आत्ताचाच काळ चांगला आहे. पूर्वीच्या काळात देवाला अनेक अवतार घ्यावे लागले, कारण पूर्वीच्या काळात जास्त धर्म वाढलेला होता. मग मला सांगा, पूर्वीच्या काळात धर्म प्राण्यांनी जास्त वाढवला की अधर्म पक्ष्यांनी जास्त वाढवला की अधर्म झाडांनी जास्त वाढवला की अधर्म माणसांनी वाढवला? कोणी वाढवला? माणसांनी वाढवला. मग ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला, ध्यान देऊ नाही का, ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला त्या काळातील अधर्म वाढवणारी माणसे चांगली की आताच्या काळातील माणसे चांगली?
आत्ताच्या काळातील माणसे चांगली. आणि हे महाराज म्हणाले पूर्वीची माणसं चांगली होती, पूर्वीचा समाज चांगला होता, पूर्वीचा काळ चांगला होता. अहो महाराज, पूर्वीची माणसं जर चांगली असती, पूर्वीचा समाज जर चांगला असता, पूर्वीचा काळ जर चांगला असता, तर पूर्वीच्या काळी भगवंताला एवढे अवतार घ्यावेच लागले नसते. पूर्वीच्या काळात देवाला कोणते कोणते अवतार घ्यावे लागले? निळोबाराय अभंगाच्या प्रथम
माझ्या कचवराह झाला माझ्या.